महाराष्ट्राचे आरक्षण आज बऱ्याच दिवसापासून जरांगे पाटील महाराष्ट्राला आरक्षणाकरता लढा देत आहेत आज नवी मुंबईपर्यंत त्यांचा मोर्चा शांतमय मोर्चा गेला आणि त्यांनी काल वीस तारखेला विशेष अधिवेशन ठेवलं विशेष अधिवेशनामध्ये त्यांनी दहा टक्के आरक्षण दिलं पण कोणीही आमदाराला बोलण्याची संधी दिली नाही कारण आम्ही जनतेतून आलेले आमदार आहात त्याचे सगळ्याचे विचार करायला पाहिजे विचार घ्यायला पाहिजे विचार घेतले नाही कुठल्याही प्रकारचं आम्हाला आमदाराला बोलण्यास संधी दिली नाही कोणाचे विचार म्हणू दिले नाही त्यामुळं खरोखरच आज हे मराठा आरक्षणाच्या मराठा जा, अन्याय झाला अन्याय झालेला आहे पण हे कितपत आरक्षण टिकल माझ्या मनानं असं वाटतं मला दोन हजार अठराची पुनर्वृत्ती झालेली आहे आता टिकल किती टिकल याचासुद्धा काही भरोसा नाही पण टिकल न टिकल हा विषय वेगळा पण आम्हाला आमचे विचार मांडू द्यायला पाहिजे आम्हाला समाजाचे विचार मांडू द्यायला पाहिजे विद्यार्थ्याचे विचार मांडू द्यायला पाहिजे एकतर्फी एकदम त्यांनी कजी आर काढला वाचवला आणि धामण्यात सभागृह बंद झाला हा म्हणजे न्यू गोष्ट आहे एवढं मोठं सभागृह महाराष्ट्राचं उच्च सभागृह आहे आमदाराला बोलणी यायला पाहिजे एवढा मोठा विधेय जिवळ्याचं विधेयक मराठ्याचा जिवळ्याचं विधेयक आणि त्या जिवाळ्यावर बोलू दिलं नाही तर फार जनता नाराज नाराज झाली आहे हे टिकणारं आरक्षण आहे का ज्या पद्धतीने ओबीसी मधून आरक्षण पाहिजे होतं तर ते स्वतंत्र दहा टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे दोन हजार अठरा मधले काय झाले असेच आरक्षण वेळेस तीन वेळेस कोर्टात टिकलं नाही टिकायचा न टिकायचा विषय वेगळा सभागृहात सगळ्या आमदारांना बोलण्यास संधी द्यायला पाहिजे आम्हाला आमचे विचार मानू द्यायला पाहिजे आम्हाला आमच्या जनतेचे विचार मानू द्यायला एवढा मोठा जेवळ्याचा जे विधेयक असताना आम्हाला ते बोलू दिलं नाही म्हणजे अन्याय खरं म्हणतात आमदारावर अन्या बी अन्याय झाला आणि महाराष्ट्राच्या जनतेवरही अन्याय झालेला आहे